आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. राष्ट्रीय ग्राहक दिन जनजागरण पंधरवाडा म्हणून शासनाच्या वतीने साजरा करावा, तहसीलदारांना अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे निवेदन. चोवीस डिसेंबर ग्राहक दिन निमित्ताने ग्राहकांचे जनजागरण व्हावे या उद्देशाने शासनाच्या वतीने राष्ट्रीय ग्राहक दिन जनजागरण पंधरवाडा म्हणून साजरा करण्यासाठी आदेशित व्हावे या उद्देशाने अखिल भारतीय ग्रामपंचायत शाखा गंगाखेडच्या वतीने गंगाखेड तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जनसामान्यांना ग्राहक योजनेची माहिती व्हावी या उद्देशाने जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सदस्य तथा ग्राहक चळवळीतील कार्यकर्त्यांना सोबत घेत माहिती देण्यासाठी जनजागरण पथनाट्य, निबंध स्पर्धा, महिला मंडळ बैठकी, बचत गट, महिला मंडळ यांना सोबत घेऊन अशा उपक्रमाद्वारे ग्राहक जनजागरणच्या माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवावी. ग्राहक जनजागरण पंधरवाड्यामध्ये माहिती देत असताना प्रामुख्याने ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणावीस, पुरवठा विभागामार्फतची अन्नधान्य सुरक्षा योजना बाबतीत इत्यादी माहिती नागरिकांना दिल्यानंतर ग्राहकांची फसवणूक होणार नाही. यातूनच दैनंदिन जीवनात उद्भवणाऱ्या खरेदीसंबंधी कायद्याची सुद्धा माहिती मिळेल. त्यामुळे शासनाच्या वतीने राष्ट्रीय ग्राहक दिन जनजागरण पंधरवाडा साजरा करावा असे निवेदनावर अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष सोपानराव टोले, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे उपाध्यक्ष सय्यद ताजुद्दीन, संघटक सुधाकरराव चव्हाण, राजकुमार मुंढे, कोषाध्यक्ष माणिक बेंद्रे, सहसचिव दिगंबर पुरी, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या महिला तालुका अध्यक्ष सौ सीमा घनवटे, श्रीमती प्रतिभा वाघमारे, नारायण घनवटे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.